श्री ज्ञानेश्वरी अध्याय अकरावा, ओवी क्रमांक चारशे पन्नास पासून विश्वरूप दर्शन योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री भगवान वाच. कालोस्मी लोकक्षय कृत प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्ता वृत्तेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिता प्रत्यनीकेषु योधा. ज्ञानोबा तुकाराम. तरी मी काळू गाहे पुढे लोकसंहारावया लागी वाडे सैन्य पसरली हाती तोंडे आता ग्राशीन हे आगवे. तर अर्जुना, मी खरोखर काळ आहे हे स्पष्ट जाण. सर्व लोकांचा संहार करण्याकरता मी वाढत आहे. ही जिकडे तिकडे सर्वत्र माझी उग्रमुखे पसरली असून या सर्व विश्वाला आता मी गिळून टाकीन. एत अर्जुन म्हणे कटकटा उभगिलो मागिल्या संकटा म्हणून आळविला तव ओकटा उवाईला हा. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे रे, अगोदर विश्वरूपाच्या मुखात होत असलेल्या सर्व लोकांच्या संहाराच्या संकटाला पाहून मी त्रस्त झालो होतो, म्हणून भगवंताची प्रार्थना केली. तो तो अधिकच निष्ठुरपणाने प्रगट झाला. तेवीची कठीण बोले यास तुटी अर्जुन होईल हिंपुटी म्हणून सवेची म्हणे किरीटी परियान एक असे. तसे जीवाची आशा नाहीशी करणाऱ्या निष्ठुर बोलण्याने अर्जुन अत्यंत कष्टी होईल, म्हणून भगवान लगेच म्हणाले, अर्जुना, पण त्यात दुसरे एक आहे. तरी आताची संहार वाहरे तुम्ही पांडवासा बाहिरे तेत जात जाता धनुर्धरे सावरिले प्राण. तुम्ही पांडव मात्र आता होणाऱ्या या संहाररूपी बाधेच्या बाहेर आहात. हे ऐकताच अर्जुनाने जात असलेले प्राण सावरले. होता मरण महामारी गेला तो मागुता सावधू जाहला मग लागला बोला चित्त देऊ. अर्जुन मरणाच्या महामारीत सापडला होता, पण भगवंताच्या आश्वासनाने पुन्हा देहावर आला आणि मग भगवंताच्या बोलण्याकडे चित्त देऊ लागला. ऐसे म्हणिजता हे देवे अर्जुना तुम्ही माझे हे जाणावे एर जाण मी आगवे सरलोग्रासू. देव असे म्हणू लागले की अर्जुना, तुम्ही माझे आहात हे लक्षात असू दे. बाकीच्या सर्वांना ग्रासण्याकरता मी प्रवृत्त झालो आहे. वज्रानळी प्रचंडी जैसी घापे लोनियाची उंडी तैसे जग हे माझिया तोंडी तुवा देखिले जे. प्रलयकालच्या प्रचंड अग्नीमध्ये ज्याप्रमाणे लोण्याचा गोळा घालावा त्याप्रमाणे हे संपूर्ण जग माझ्या तोंडात जात आहे.
हे जे तू पाहिलेस, तरी तया माझारी काही भरवसेनी उणे नाही. ये वायाची सैन्ये पाही बरवते आहाती. त्यात तर यत्किंचितही अन्यथा होणार नाही. दोन्हीकडील सैन्य व्यर्थच आपल्या पराक्रमाची फुशारकी मारत आहेत. ऐसा चतुरंगाची या संपदा करीत महाकाळेशी स्पर्धा वाटिवेची या मदा वळगले जे. पराक्रमाच्या मदाने मत्त होऊन अशा या चतुरंग सैन्य संपत्तीच्या बळावर ते कृतांताशी स्पर्धा करीत आहेत. हे जे मिळवून मेळे कुंतती वीरवृत्तीचे निबळे यमावरी गजदळे वाखाणी जताती. असे हे सैन्याचे मिळालेले समुदाय पराक्रमाचे बळ आणून कुंतू लागले आहेत आणि यमापेक्षाही आमचे गजदळ श्रेष्ठ आहे अशी त्यांची प्रशंसा करतात. म्हणती सृष्टीवरी सृष्टी करू आन वाहुनी मृत्यू ते मारू आणि जगाचा भरू गोटू यया. हे म्हणतात की या सृष्टीवर दुसरी सृष्टी निर्माण करू, पैज बांधून मृत्यूला मारू आणि या सर्व जगाचा घोट भरू. पृथ्वी सगळीची गिळू आकाश वरच्या वरी जाळू का बाणवरी खिळू वारया ते. सर्व पृथ्वी गिळू, वरच्यावरच आकाश जाळू, वाऱ्याला देखील बाणाने जखडून टाकू. बोल हातीये राहुनी तिकट दिसती अग्नी परिस दासट मारकपणे काळकूट महुर म्हणत. यांचे हे सर्व शब्द शस्त्रांपेक्षा तीक्ष्ण आणि अग्नीपेक्षा दाहक दिसतात आणि प्राण घेण्यात यांच्यापेक्षा काळकूटही मधुरच म्हणावे लागेल. तरी हे गंधर्व नगरीचे उमाळे जाण पोकळीचे पेंडवळे अगा चित्रीव फळे वीर हे देखे. परंतु अर्जुना, हे सर्व योद्धे गंधर्व नगरीचे देखावे किंवा पोकळीचे भेंडोळे अथवा चित्रातील पुतळे आहेत पहा. हा मृगजळाचा पूर आला, दळ नव्हे कापडाचा साप केला, या शृंगारुनिया खाला मांडलिया पये. अरे, ही सर्व सैन्य म्हणजे मृगजळाचा पूर होय. ही सैन्य नसून कापडाचा साप आहे किंवा कातड्यात भुसा भरून तयार केलेल्या व शृंगारलेल्या या बाहुल्या मांडल्या आहेत. श्लोक. तस्मात्त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भुङ्क्ष्व राज्यं समृद्धं मय्येवेते निहता पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन. ज्ञानोबा तुकाराम. एर चेष्टविते जे बळ ते मागाची मिया ग्राशिले सकळ आता कोल्हारीचे वेताळ तैसे निर्जीव हे आहाती. बाकी हालचाल करविणारे जे बळ ते मी पाहिलेच, गिळून टाकले आहे. आता हे सर्व सैन्य कुंभाराने केलेल्या मातीच्या वेताळाप्रमाणे निर्जीव आहे. हालविती दोरी तुटली तरी तिये खांबावरील बाहुली भलतेने लोटली उलथोनी पडती. बाहुलीला नाचविणारी दोरी तुटली तर खांबावरील बाहुल्या वाटेल त्याने लोटल्या की उलथून खाली पडतात.
तैसा सैन्याचा यया बघा, मोडता वेळून लगेल पैगा, म्हणून उठी उठी वेगा शहाणा होई. त्याचप्रमाणे सैन्याची ही रचना मोडण्याला अर्जुना वेळ लागणार नाही, म्हणून एकदम उठ, शहाणा हो. तुवा गोग्रहणाचे अवसरे, घातले मोहनास्त्र एकसरे, मग विराटाचे नि महाभेडे उत्तरे आसुडिनी नागविले. गोग्रहणाच्या वेळी तू संपूर्ण शत्रू सैन्यावर मोहनास्त्र घातलेस व मग विराट राजाच्या अतिभित्र्या उत्तराने सैन्याची वस्त्रे हिसकावून त्यांना नग्न केले. आता हे त्याहुनी निपटारे जाहले, निवटी आयते रण पडिले, घेई यश रिपू जिंतिले एकलेनी अर्जुने. आता हे सैन्य त्याच्याहूनही निकृष्ट दर्जाचे झाले आहे. आधीच मरून पडलेले सैन्य नाहीसे कर व एकट्या अर्जुनाने शत्रूला जिंकले असे यश घे. आणि कोरडे यशची नोहे, समग्र राज्यही आले आहे. तू निमित्त मात्रची होये सव्यसाची. नुसते यशच नाही तर संपूर्ण राज्यही तुला प्राप्त झाले आहे. अर्जुना, यांच्या नाशाला तू नुसता निमित्त मात्रच होणार आहेस. श्लोक. द्रोणं च भीष्मं च जयद्रथं च कर्णं तथान्यनपि योधवीरान् मया हतांस्त्वं जहिमा व्यतिष्ठा युद्धस्व जेतासि रणे सपत्नान्. ज्ञानोबा तुकाराम. द्रोणाचा पाडून करी, भीष्माचे भय न धरी, कैसे निकर्णावरी परजू हे न म्हण. द्रोणाच्या बरोबरीचा मी नाही असे मनात आणू नकोस. भीष्माची भीती बाळगू नकोस. कर्णावर शस्त्र कसे चालवू असे म्हणू नकोस. कोण उपायो जयद्रथा कीजे, हे न चिंतू चित्त तुझे, आणि काही याती जे जे नागविणे वीर. जयद्रथाला मारण्याकरता कोणता उपाय करावा याचे चिंतन मनात करू नकोस. आणखी जे जे नावाजलेले पराक्रमी वीर आहेत तेही एक एक आगवे, चित्रीचे सिंहाडे मानावे, जैसे ओले निहाते घ्यावे पुसोनिया. ते सर्व ओल्या हाताने पुसून घेण्यासारखी भिंतीवर काढलेल्या सिंहाची चित्रे आहेत असे मान. यावरी पांडवा काईसा युद्धाचा मेळावा, हा आभासुगा आगवा एरग्राशिले मिया. अशा स्थितीत अर्जुना, हे काय युद्धाकरता जमलेले सैन्य आहे? हा सर्व भास असून बाकीचे हे सर्व मी गिळून टाकले आहेत. जेव्हा तुवा देखिले हे माझिया वदनी पडिले, तेव्हाची यांचे आयुष्य सरले आता रीती सोपे. जेव्हा तू हे सर्व माझ्या तोंडात पडले असे पाहिलेस तेव्हाच त्यांचे आयुष्य संपले. ही आता रिकामी सोपटी आहेत. म्हणून वहिला उठी मिया मारिले तू निवटी, नरिगे शोक संकटी नाथिलिया. म्हणून लवकर उठ, मी मारलेल्यांना तू नाहीसे कर, व्यर्थ शोक संकटात पडू नकोस. आपणची आडखिळा कीजे, तो कौतुके जैसा विंधोनी पाडिजे, तैसे देखेगा तुझे निमित्त आहे.
आपणच एखादे निशाण उभे करावे आणि कौतुकाने त्याला बाण मारून पाडावे, त्याप्रमाणे यांच्या नाशाला तुझे नुसते निमित्त आहे. पहा. बापा विरुद्ध जे जाहले ते उपजताची वाघे नेले, आता राज्येशी संचले यश तू भोगी. बा अर्जुना, जे तुझे वैरी जन्मास आले ते जन्मल्याबरोबरच वाघाने नेले असे समज. आता राज्यासह मिळवलेल्या यशाचा तू उपभोग घे. सावियाची उतत होते दायाद आणि बळिये जगी दुर्मद, ते वदिले विशद सायासून लागता. खरोखरच हे तुझे भाऊबंद अत्यंत उन्मत्त, मदांध व जगामध्ये जे बलवान झाले आहेत ते तू काही श्रम न करता सहज मारलेस. ऐशिया या गोष्टी विश्वाच्या वाक्पटी लिहून घाली किरीटी जगामाजी. अशा प्रकारच्या गोष्टी जगामध्ये सर्व लोकांच्या मुखरूपी पटावर अर्जुना तू लिहून ठेव, म्हणजे सर्व लोकांच्या तोंडी होऊ दे व विजयी हो. श्लोक. संजय उवाच एतच्छ्रुत्वा वचनं केशवस्य कृतांजलिर्वेपमाना किरीटी नमस्कृत्वा भूय एवा कृष्णं सगदगदं भीतभीता प्रणम्य ज्ञानोबा तुकाराम. ऐसी आगवीची हे कथा तया अपूर्ण मनोरथा संजयो सांगे कुरुनाथा ज्ञानदेव म्हणे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हे संपूर्ण वर्तमान ज्याचे मनोरथ पूर्ण झाले नाहीत अशा कुरुराज धृतराष्ट्राला संजय सांगू लागला. मग सत्यलोकोनी गंगा जळ सुटलिया वाजत खळाळ तैशी वाचा विशाळ बोलता तया. मग ज्याप्रमाणे सत्यलोकापासून उगम पावलेल्या गंगाजळाचा खळाळ वाजतो तशी अर्जुनाशी बोलताना भगवंताची वाणी गंभीर होती. ना तरी महामेघांचे उमाळे गडगडीत एके वेळे का घुमघुमिला मंदराचळे क्षीराब्धी जैसा. किंवा आकाशात महामेघाचे उमाळे उठले असता एकदम गडगड असा आवाज होतो, किंवा क्षीरसमुद्राच्या मंथनाच्या वेळी मंदराचलाच्या मंथनाचा आवाज घुमू लागला. तैसे गंभीरे महानादे हे वाक्य विश्वकंदे बोलिले अगाधे अनंत रूपे. त्याप्रमाणे विश्वरूप धारण करणाऱ्या व विश्वाचे कारण असणाऱ्या अगाध भगवंताने गंभीर व थोर नाद करणाऱ्या वाणीने हे वाक्य उच्चारले. ते अर्जुने मोटके ऐकिले आणि सुखकी भय दुनावले हे नेनो परी कापिनले सर्वांग तयाचे. ते वाक्य अर्जुनाने केवळ ऐकले मात्र त्याच्या मनात सुख झाले की भीती दुप्पट वाढली हे आम्ही जाणत नाही, पण त्याचे सर्वांग मात्र कापू लागले. सखोलपणे वळली मोट आणि तैसेची जोडले कर संपुट, वेळोवेळा ललाट चरणी ठेवी. त्याचा शब्द खोल जाऊन मुरकुंडी वळली व तशा स्थितीतच त्याने हात जोडले व तो वारंवार चरणावर मस्तक ठेवू लागला. तेवीच काही बोलो जाये, तव गळा बुजाला चिठाये, हे सुख की भय होये हे विचारा तुम्ही. त्याचप्रमाणे काही बोलण्याचा प्रयत्न करू लागता त्याचा कंठ भरून येई, हे सुखाचे लक्षण आहे की भीतीचे लक्षण होय, याचा तुम्हीच विचार करा. परी तेव्हा देवाचे निबोले, अर्जुना हे ऐसे जाहले, मी या पदावरून देखिले श्लोकीचिया. पण तेव्हा देवाच्या बोलण्याने अर्जुनाची अशी स्थिती झाली ती श्लोकातील पदावरून मी जाणली आहे. मग तैसाची भेन भेन पुढती जोहारुनी चरण, मग म्हणे जी आपण ऐसे बोलिले ती. मग तसाच भीत भीत पुन्हा भगवंताच्या चरणांना नमस्कार करून अर्जुन म्हणतो, अहोजी भगवंता, आपण असे बोललात. अर्जुन वाच, स्थाने ऋषिकेश तव प्रकीर्त्या जगत प्रवृष्यत्यनुरजत्यते च रक्षांशी भीतानि दिशो द्रवन्ति सर्वे नमस्यन्ति च सिद्धसंगा. ज्ञानोबा तुकाराम. नातरी अर्जुना मी काळू आणि ग्राशिजे तो माझा खेळू, हा बोलू तुझा किरडळू मानू आम्ही. नाहीतरी अर्जुना, मी काळ आहे आणि सर्व सृष्टीचा संहार करणे हा माझा खेळ आहे, असे जे भगवंता तू बोललास ते निश्चयाने आम्ही खरे मानतो. परी तुवाजी काळे आजी स्थितीचे ये वेळे, ग्राशिजे हे न मिळे विचाराशी. पण देवा, तू काळ असलास तरी आज जगताचे पालन करण्याचा समय असताना काळरूपी त्वा सर्व जगताचा संहार करावा हे विचार करून पाहता विसंगत दिसते. कैसे नि अंगीचे तारुण्य काढावे, कैसे नव्हे ते वार्धक्य आणावे, म्हणून करू म्हणशी ते नव्हे बहुत करुणी. तारुण्यपणात अंगचे तारुण्य काढून नसलेले वार्धक्य कसे आणता येईल? म्हणून तू जो संहार करू म्हणतोस तो बहुत करून होऊ नये. हाजी चौपाहारी न भरता, कोणेही वेळे श्री अनंता, काय माध्यानी सविता मावळतू आहे. अहोजी देवा, दिवसाचे चार प्रहर न संपताच कोणत्याही वेळी माध्यानकाळी सूर्य कधी मावळतो काय? पै तुझा खंडिता काळा, तिन्ही हाती जी वेळा, तया तिन्ही परिसबळा आपुलालिया समयी. तू जरी अखंड काळ स्वरूप असलास तरी तुला तीन वेळा आहेत, त्या तिन्ही आपापल्या काळी बलवान असतात.
जे वेळी हो लागे उत्पत्ती, ते वेळी स्थिती प्रलयो हारपती, आणि स्थिती काळी न मिरविती उत्पत्ती प्रलयो. जेव्हा विश्वाची उत्पत्ती होऊ लागते तेव्हा स्थिती व प्रलय राहत नाहीत आणि स्थितीकाळी उत्पत्ती प्रलय दिसत नाहीत. पाठी प्रळयाची वेळे, उत्पत्ती स्थिती मावळे, हे कायसे नाही न ढळे अनादि ऐसे. नंतर प्रलय प्रलयाच्या वेळी उत्पत्ती स्थिती नसतात. हा प्रवाह अनादी असून तो कधीही बदलत नाही. म्हणून आजी तव भरे भोगे, स्थिती वर्ती जता हे जगे, एत ग्रसिशी तू हे न लगे माझ्या जीवी. म्हणून आज हे सर्व भोगाने संपन्न असलेले जग स्थिती अवस्थेत आहे. अशा स्थितीत या जगाला तू ग्रासतोस हे म्हणणे माझ्या मनाला पटत नाही. तव संकेते देव बोले, अगा या दोन्ही सैन्याशीची मरण पुरले, ते प्रत्यक्षीची तुझ दाविले यथा काळे जाण. तेव्हा भगवान म्हणाले, बा अर्जुना, संकेत दृष्टीने पाहता या दोन्ही सैन्याचा माझा पालनकाल संपला आहे, हे तुला मी प्रत्यक्षच दाखविले. बाकी प्रत्यक्ष संहार काळानुसारच होणार हे जाण. हा संकेतू जवानंता वेळू लागला बोलता, तव अर्जुने लोकू मागुता देखिला यथास्थिती. हा संकेत सांगत असताना जो थोडा वेळ लागला तितक्या वेळात पूर्वी लोक जशा स्थितीत होते तशा स्थितीतच अर्जुनाने पाहिले. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.